अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण सोमवारची पूजा कशी करायची. घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण श्रावण सोमवारची महादेवाची पूजा कशी करू शकतो. श्रावण महिना म्हटला की आपण सगळ्यात जास्त भगवान शंकरांची सेवा उपासना करत असतो आणि भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक कसा करावा, कोणत्या सेवा कराव्यात, नैवेद्य काय दाखवावा याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यावर्षी 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला आहे 5 ऑगस्टला, दुसरा आहे 12 ऑगस्टला, तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्टला, चौथा श्रावणी सोमवार आहे 26 ऑगस्टला आणि पाचवा श्रावणी सोमवार आहे 2 सप्टेंबरला. आणि बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी पूजा दाखवणार आहे ती तुम्हाला प्रत्येक श्रावणी सोमवारी अगदी तशाच पद्धतीने करायची आहे. फक्त तुमची शिवामूठ बदलणार आहे. म्हणजे पहिल्या सोमवारची शिवामूठ ही तांदूळ आहे 5 ऑगस्टला, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ शिवामूठ आहे, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग शिवामूठ असणार आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी जवस शिवामूठ असणार आहे आणि पाचव्या श्रावणी सोमवारी सातू शिवामूठ आहे. तर फक्त तुमची शिवामूठ बदलणार आहे, बाकी तुम्हाला सेम याच पद्धतीने प्रत्येक सोमवारची पूजा करायची आहे. अगदी साधी सोपी पूजा आहे, घरच्या घरी आपण करू शकतो. आणि खरंच महादेव तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. ते आपल्या भक्ताची अगदी मनापासून आणि श्रद्धेने केलेली अगदी 5 मिनिटांची सुद्धा सेवा ते स्वीकारत असतात, त्यांना इच्छित फल प्राप्त करून देत असतात. म्हणून जी काही कोणती सेवा करणार तोडकी मोडकी ती फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. आणि कोणतीही सेवा आपण जेव्हा मनापासून श्रद्धेने करतो तेव्हाच त्या सेवेचा आणि उपासनेचा आपल्याला फळ मिळत असतं, लक्षात घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, कारण अग्निदेवाच्या साक्षीनेच आपण कोणतीही पूजा करत असतो. त्यानंतर एका तामणामध्ये शिवपिंड घेऊन, प्रत्येकाच्या घरात शिवपिंड असलीच पाहिजे. जर तुमच्याकडे शिवपिंड नसेल तर नक्की घेऊन या या श्रावण महिन्यामध्ये. तर आता बघा, शिवपिंड तामणामध्ये ठेवायची आहे. तर बघा, शिवपिंड ठेवताना त्याचा जो निमुळता भाग आहे ना जलधारेचा, तो नेहमी उत्तर दिशेला आला पाहिजे. या दिशेने तुम्हाला ती शिवपिंड ठेवायची असते. तर आता सर्वप्रथम आपण अभिषेक करून घेऊ. प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करताना कच्च्या दुधाचा वापर करा. तापवलेलं किंवा अतिशय थंड किंवा अतिशय गरमसुद्धा दूध तुम्हाला चुकूनही वापरायचं नाही, लक्षात घ्या. तर अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा 11 वेळेस किंवा 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे.
तर आता आपण अभिषेक करून घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दुधाने अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यावर पिंड स्वच्छ पुसून घ्यायची आणि पुन्हा त्याची स्थापना आपल्याला करायची आहे. पिंड स्वच्छ पुसून घेतल्यावर तामणात ठेवताना आधी खाली तुम्हाला अक्षरा टाकायच्या आहेत आणि अक्षरा टाकून त्यावर पिंड ठेवायची आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण अक्षरा टाकतो तेव्हा त्याच्यावर हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं नाही, कारण की आपण महादेवाला हळदी कुंकू कधीही वाहत नाही, कारण ते वैरागी आहेत. तर आता आपण महादेवाच्या पिंडीला भस्म लावून घेऊया. भस्म कसा लावायचा ते बघा. तर बघा, हा आहे पांढरा भस्म. पांढरा भस्म लावताना तो नेहमी मधल्या 3 बोटांनी आपल्याला लावायचा असतो, ब्रह्मा विष्णू महेश या पद्धतीने. तर 3 वेळेस असा तिन्ही बोटांनी भस्म लावून घ्यायचा पिंडीला. जरी पिंड लहान असली तरी पण तिन्ही वेळेस आपल्याला या पद्धतीने भस्म लावायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर अशा पद्धतीने 3 वेळेस भस्म लावून झाल्यावर पुन्हा ते तिन्ही बोटं आपल्या कपाळाला लावायचे असतात, म्हणजेच आपल्या कपाळाला सुद्धा आपल्याला भस्म लावून घ्यायचा असतो. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला कापसाचे वस्त्र अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर महादेवांना प्रिय असणारे धोत्र्याचं फळ, फूल, पांढरी फुले तुम्ही अर्पण करू शकता. बघा, तुम्ही एक जरी पांढरं फूल अर्पण केलं किंवा नाही केलं, फक्त तुम्ही सेवा जरी केल्या तरी पण चालणार आहे. परंतु जर तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या गोष्टी, धोत्र्याचं फळ, फूल, तर तुम्ही अर्पण करू शकता. नसेल अवेलेबल तर नाही केलं तरी चालणार आहे. फक्त तुम्ही पांढरी फुले अर्पण करा जी तुमच्याकडे अवेलेबल असतील ती, आणि यापर्यंत तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करताना हे नेहमी 3 पानांचं व्यवस्थित पाहून घ्यायचं. तुटलेलं किंवा चिरलेलं किंवा एक पान गळालेलं आहे असं घेऊ नका. व्यवस्थित बेलपत्र पाहून ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. बेलपान अर्पण करताना त्याचा जो देठाचा भाग आहे तो थोडासा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर पालथं घालून अर्पण करायचं असतं, लक्षात घ्या. तुमच्याकडे जितकी बेलपान अवेलेबल असतील तेवढे तुम्ही अर्पण करू शकता. जसं की 1, 11, 108 बेलपानसुद्धा तुम्ही वाहू शकता. एकच बेलपान तुम्ही 108 भगवान शंकरांची नावे घेऊन सुद्धा अर्पण करू शकता. ते कसं करायचं ते तुम्हाला मी सांगतेच. बेलपान अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करू शकता किंवा नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा भगवान शंकरांची 108 नावेसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे नसेल तर गुगलवर सर्च करा भगवान शंकरांची 108 नावे, तिथे पण तुम्हाला मिळून जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक एक नाव घेऊन तुम्हाला ही 108 बेलपाने अर्पण करायची आहे. आता बघा, ज्यांच्याकडे एकच बेलपान आहे त्यांनी 108 वेळेस नाव घेऊन कसं अर्पण करायचं ते तुम्हाला सांगते.
तर बघा, तुमच्याकडे जर एकच बेलपान अवेलेबल असेल आणि तुम्हाला 108 नावे घ्यायची असतील तर एक बेलपान घ्यायचं, भगवान शंकरांचं पहिलं नाव घ्यायचं आणि ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा ते काढून घ्यायचं, पुन्हा दुसरं नाव घ्यायचं, पुन्हा ते अर्पण करायचं आहे, पुन्हा ते काढून घ्यायचं, भगवान शंकरांचं तिसरं नाव घ्यायचं आणि पुन्हा ते अर्पण करायचं आहे. यापैकी तुम्ही भगवान शंकरांची 108 नावे घेऊन एकच बेलपान तुम्ही पिंडीवर अर्पण करू शकता. आता शिवामूठ कशी अर्पण करायची ते आपण बघूया. बघा, उजव्या हातात मूठभर तांदूळ घेऊन डाव्या हाताने ते तुम्हाला ओले करून घ्यायचे आहे थोडेसे आणि तुम्हाला ती मूठ अर्पण करायची आहे पिंडीवर. शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा नणंद जावा भ्रतारा ना आवडतीची आवडती कर रे देवा असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जी कोणती फुले अवेलेबल असतील ती तुम्ही ठेवून घेऊ शकता. मी इथे सजावटीसाठी काही फुले ठेवून घेतलेली आहेत. त्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांची धूप दीप ओवाळून छानपैकी आरती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला नैवेद्य म्हणून तुम्ही साखर दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा काही ठिकाणी अशी पद्धत आहे की संध्याकाळी उपवास सोडताना तुम्ही जे काही बनवाल वरण भात भाजी पोळी तो नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. खरं तर महादेवाला दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आपल्याला उपवास सोडायचा असतो. तुम्हाला जर शक्य असेल तर अवश्य दाखवण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला सेवा काय करायची आहे ते आता बघा. तुम्ही या दिवशी शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच भगवान शंकरांची 108 नावे पठण करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला ते पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राची तुम्ही एक माळ जप करा. त्यानंतर तुम्ही शिवस्तुती पठण करू शकता. शिवमहिमा स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते तुम्ही पठण करू शकता. कालभैरवाष्टक तुम्ही 11 वेळेस किंवा 1 वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस तुम्ही पठण करू शकता. महामृत्युंजय मंत्र तुम्ही पठण करू शकता. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात भगवान शंकरांच्या ज्या कोणत्या सेवा आहेत त्या तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला जेवढी सेवा करणं शक्य असेल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपले भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत आणि ते आपल्या भक्तावर लवकर प्रसन्न होत असतात. त्यामुळे शक्य असेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि कोणतीही सेवा ही मनापासून आणि श्रद्धेने करा, तेव्हाच त्याचा आपल्याला पूर्णपणे फळ मिळत असतं. तर चला, झालेली सेवा मी साहेबांचरणी आणि महादेवाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.